मुलांनो, आज मी तुम्हाला काही गमतीशीर कोडी विचारणार आहे. त्यांची उत्तरे तुम्हाला येतात की नाही ते पाहूयात. चला तर मग सुरुवात करूया. kids corner या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. दोन भाऊ शेजारी, भेट नाही जन्मांतरी. सांगा पाहू मी कोण? बरोबर, डोळे. मुलांनो, सांगा पाहू, असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? चष्मा, बरोबर. रंगाने काळी आहे, ती प्रकाशात दिसते पण अंधारात दिसत नाही. सांगा पाहू कोण आहे बरं? सावली. 12 जण आहेत जेवायला, एक जण आहे वाढायला. ओळखा पाहू मी कोण? बरोबर, घड्याळ. मुलांनो, आता सांगा पाहू, असा कोण आहे ज्याच्याजवळ पंख नसून सुद्धा तो उडतो? पतंग.